ओळखलं वय ना? वय. मी सावित्री, फुल्यांची सावित्री. शिकली सवरली ती माझ्या ज्योतिबामुळं. हो हो, घर दार एवढंच बाईचं जग नसतंय बाय, हे मला ह्यांनी दाखवून दिलं, म्हणजेच ज्योतिबा फुल्यांनी दाखवून दिलं. बाई हे दोन घरचं द्योतक असते, ती दोन्ही घर सांभाळते. बाई शिकली पाहिजे म्हणून महात्मांनी मला शिकवलं. बाई शिकावी म्हणून महात्मांनी मला शिकवलं. आज मी इथे उभी आहे ती फक्त त्या माणसामुळेच. मी शिकले नसते तर बाई शिकली नसती. तिला उभा कराया आमच्या दोघांचा जन्म गेला. पोरींनो, शिकाल तर मोठ्या व्हाल. शाळेतले साहेब, कचेरीतले साहेब, मोठे अधिकारी या उंच पदावर माझ्या काही लेकी आहेत. बघा तर मग माझ्या काही लेकी.
मी एक शिक्षिका, आपल्या साऱ्या लेकींची गुरु. सावित्रीबाई फुले यांच्या धाडसामुळे आज माझ्यासारख्या अनेक लेकी इथे उभ्या आहोत. शिक्षणाच्या चमत्काराने इथे असलेल्या साऱ्या लेकी सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी शिक्षणाची गंगा वाहती केली, ज्ञान दिली, प्रेरणा दिली, दोन्ही घर उभे केले. मुलगी शिकली प्रगती झाली असे म्हणतात, त्यामुळेच प्रगत भारत देशात, भारत या नव्या युगात प्रत्येक स्त्री उच्च पदावर, प्रगती पदावर उभे आहे. भारत या नव्या युगात प्रत्येक स्त्री उच्च पदावर उभी राहिली आहे, अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून.
शिक्षणाने खूप मोठी उंची गाठता येते, पण त्याच्या आधी सुरुवात करावी लागते. ती सुरुवात म्हणजे सावित्रीबाईंनी केली. तिचीच मी एक लेक आज भारताची प्रथम नागरिक म्हणून एका उच्च पदावर विराजमान आहे, ती म्हणजे राष्ट्रपती. Thank you.
नमस्कार, मी उपराष्ट्रपती. भारत देशामध्ये उपराष्ट्र हे सर्व दर्जाचे पद आहे, पण राष्ट्रपती गैरहजर गैरहजर असले तर मी त्यांच्या जागेवर त्यांचा कारभार सांभाळते. संसदेच्या राज्यसभा, संसदेचे चेअरमन ही सुद्धा मी सांभाळते. मुली मुली शिकल्या, समृद्ध झाल्या. त्या सावित्रीबाईमुळे आज मी निश्चितच मोठी होणार आहे. जर सावित्रीबाई नसत्या तर मी एवढं मोठं पद घेऊ शकले नसते. धन्यवाद.
पंतप्रधान पंतप्रधान या नात्याने देशाच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करेल.
नमस्कार, मी एक सावित्रीची लेक, जिला मुख्यमंत्री व्हायचं आहे. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, तसं माझंही एक स्वप्न आहे मुख्यमंत्री व्हायचं. मुख्यमंत्री होणे म्हणजे केवळ म्हणजे केवळ पद आणि प्रतिष्ठा नाही, तर ते एक खूप मोठे दायित्व आहे, ज्यामुळे संपूर्ण राज्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर येते. खांद्यावर या दायित्वाच्या जबाबदारीची जाणीव ठेवून आज मी मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री होऊ शकले मी ते फक्त सावित्रीबाईंच्या शिक्षणामुळे. एवढे बोलून.
नमस्कार, मी न्यायाधीश. बघितलं, डॉक्टर, इंजिनियर इंजिनियर मुख्यमंत्री, प्रधानमंत्री अशा विविध मोठमोठ्या पदावर महिला आहेत. ते तशीच मी सावित्रीबाई फुले यांची लेक म्हणून आज न्यायाधीश बनले आहे.
नमस्कार, मी महिला आयोगाचे अध्यक्ष. महिलांवर अन्याय अत्याचार होतो, मी त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहते. पण काही महिला अन्याय अत्याचार होऊनही त्या गपगुमान घरी बसतात, कारण की त्यांना वाटतं ह्याच्यामुळे आपली इज्जत जाईल किंवा काय होईल, समाजात आपलं नाव सुद्धा खराब होईल. पण त्यांनी असं न करता तक्रार नोंदवावी अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
जिल्हाधिकारी हे पद प्राप्त करण्यासाठी U P S C, M P S C हे स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागते. भारतीय प्रशासकीय भारतीय प्रशासकीय सेवा I A S अधिकारी असून मी जिल्ह्यातील प्रशासनाचे प्रमुख प्रभारी सुद्धा आहे.
नमस्कार, मी एक वकील आहे आणि मी न्याय देण्याचे काम करते. लोकांना न्याय देऊन, त्यांना कायद्याचे सल्ले देऊन त्यांच्या वतीने न्यायालयात लढण्याचे हे माझे काम. मी फक्त समाजातील वाद सोडवण्यासाठीच नाही तर समाजात कायदा व सुव्यवस्था राखण्याचीही जबाबदारी माझ्यावर असते. माझा व्यवसाय हा एक माझा करिअर नसून समाज कल्याणासाठी वापरल्या जाणारे सत्य व अहिंसेचे एक शस्त्रच आहे. पहिल्या महिला वकील व सावित्रीबाई फुले यांचा आदर्श समोर समोर धरून आज मी या पदी उभी आहे आहे. जर सावित्रीबाई फुलेंना तेव्हा प्रेरणा भेटली नसती तर मी आज या पदी उभी नसते. मी माझे काम प्रामाणिकपणे करेल, अनेक लोकांना मदत करेल व प्रत्येक व्यक्तीला आपला न्याय भेटायला हवा यासाठी प्रयत्न करेल.
काय होतंय तुम्हाला?
रखोताने खोकला आणि ताप.
तुम्हाला सारखा येतोय?
हा.
किती दिवस झाले?
चार पाच दिवस झाले.
तुम्ही काही औषध गोळ्या घेतल्या होत्या?
नाही.
तुम्ही आरोग्याच्या कोणत्या समस्येमुळे अस्वस्थ आहात? यासाठी तुमची मदत मीच करू शकते. होय, बरोबर, मी डॉक्टर. माझ्या जीवनात यशस्वी वाटचाल डॉक्टरांना देव मानले जाते, कारण डॉक्टर लोकांना जीवन देतात, त्यांच्यावर उपचार करतात. डॉक्टर आपले वैद्यकीय उपचार ते ज्ञान लोकांना देण्यासाठी सदैव सज्ज असतात. आपल्या भारतातल्या आनंदीबाई जोशी या पहिल्या वैद्यकीय उपचार देणाऱ्या महिला बनल्या. आजच्या काही डॉक्टरांना आजच्या काही डॉक्टरांना शहरात राहणे पसंत आहे, परंतु मला ग्रामीण भागातील सामान्य लोकांची मदत करायची आहे, त्यांचे दुःख जाणून घ्यायचे आहे, त्यांना मदत कर कशी करता येईल याचा विचार कराय कर विचार करायला हवा. त्यासाठी मी नेहमी प्रयत्न करेन. ते माझ्या इथून हसतमुख कसे जातील याचा आनंद मला फार येईल. ह्याच्यात तर खरा आनंद आहे. डॉक्टर गीक हा असा एक व्यवसाय आहे जो समाजसेवा करून आपल्याला आनंद देतो. मी लोकांना मी प्रामाणिकपणे काम करेन व लोकांना चांगले व आरोग्य देण्याचे मी नेहमी प्रयत्न करेन.
नमस्कार, मी व्यावसायिक. कोणतेही काम छोटे किंवा मोठे नसते. मी ब्युटी कॉस्मेटिक ओनर आहे. आमच्या इथे लोएस्टपासून हायेस्टपर्यंत सगळे प्रोडक्ट मिळतात. प्रत्येक स्त्री किंवा अनेक महिला कोणते ना कोणते छोटे मोठे काम करून भारताच्या किंवा देशाच्या कारभारात हातभार लावतात. त्याचबरोबर उदाहरण म्हणजे नीता अंबानी. नीता अंबानी या रिलायन्स इंडस्ट्रीज, त्याचसोबत धीरूभाई इन धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूल याच्या त्या संस्थापिका आहेत. त्याचबरोबर त्यांची मुंबई इंडियन्स प्रीमियर लीग म्हणून टीम आहे. अनेक स्त्रिया शिक्षण घेऊन व्यवसाय किंवा नोकरी करत असतात. उदाहरणार्थ वकील, न्यायाधीश, शिक्षक, इतर सर्व जरी त्या सर्वांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देणाऱ्या आपल्या भारताच्या पहिल्या शिक्षिका किंवा पहिल्या मुख्याध्यापिका म्हणजे सावित्रीबाई फुले.
वैज्ञानिक. आम्ही वैज्ञानिक वेगवेगळ्या गोष्टींचा शोध लावतो. सावित्रीबाईंमुळे मी आज एक यशस्वी वैज्ञानिक होऊ शकले. सध्याचा युग म्हणजे विज्ञानाचा युग. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात विज्ञानाचे वर्चस्व आहे. विज्ञानामुळे आपण वेगवेगळ्या व अनेक क्षेत्रात विज्ञानाने प्रगती केल्यामुळे आपल्याला अनेक सोयीसुविधा उपलब्ध झाल्या. विज्ञानामध्ये तंत्र, यंत्र हे सुद्धा विकसित झाले. आम्ही वैज्ञानिक वेगवेगळे संशोधन करून भारताला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार, मी पायलट. विमान चालवणारी पहिली भारतीय महिला सरला ठाकराल. पायलट हा शब्द ग्रीक पॅटर्न या शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ ओव्हर असा होतो. जहाज चालवणाऱ्या ओव्हरप्रमाणे पायलट विमानसुद्धा चालवतो चालवतो. एअरलाईन ट्रान्सपोर्ट ए टी P होण्यासाठी किमान अठरा वर्षे वय असणे आवश्यक आहे. प्रवाशांचा प्रवास सुखाचा आणि सुरक्षित व्हावा हे वैमानिकाचे पहिलं कर्तव्य आहे. पायलट, फील्ड पायलट, सरकारी पायलट असू शकतात.
आम्ही सावित्रीच्या लेकी.